नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे पंढरपूरमधील श्री कैकाडी महाराजांच्या मठामध्ये. आपण ह्या मठामध्ये फिरणार आहोत आणि संपूर्ण या मठामधील तेहतीस कोटी देवांचे मंदिर आहेत आणि अनेक महापुरुषांचे सुद्धा मंदिर आहेत, ते पण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आपण सध्याला मठामध्ये आलो आहे. डाव्या साईडला असा मोठा चप्पल स्टँड आहे. इथे श्री कैकाडी महाराजांचं विश्वपुण्य धाम आहे, ते पण आपण दाखवणार आहे. आणि कैकाडी महाराजांची समाधीसुद्धा आहे आणि त्यांचं राहतं घरसुद्धा आहे. चला आपण दर्शनाकडे जाऊया. मित्रांनो, पाहू शकता उजव्या साईडला इथे पाण्याची टाकी आहेच, परंतु या नळांना माशांची व मगरींची डिझाईन केलेली आहे. पाहू शकता ही पिण्याची पाणी पिण्याची टाकी आहे. हे पहा, इथे मगर आहे, इथे सुद्धा मगर आहे आणि मध्ये कासव आहे. हे पहा, पंढरपूरमधील सुप्रसिद्ध हा श्री कैकाडी महाराजांचा मठ आहे. पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशामध्ये सुद्धा अनेक लांबून हा मठ पाहण्यासाठी भक्त भाविक लोक येतात. ह्या मठाला कन्नड भाषेमध्ये छत्तर कोटी मठ सुद्धा म्हणतात. पाहू शकता हा कैकाडी महाराजांचा मठ आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण आता हा मठ पाहण्यासाठी टाइम टेबल आहे. सकाळी सात वाजल्यापासून ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत हा असा इथला टायमिंग आहे. इथे कोणतेही तिकीट नाही किंवा कोणतेही चार्जेस नाही. विनाशुल्क हा मठ तुम्ही पंढरपुरात आल्यानंतर नक्कीच पहा आणि ज्यांनी पाहिला असेल त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाणार आहे. तेहतीस कोटी देवांचे मंदिरे व महान पुरुषांचे स्टॅच्यू, आपण पुतळेसुद्धा म्हणतो, ते सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. पाहू शकता इकडे प्रवेशद्वार आहे. वरच्या साईडला श्री मारुतीरायाची मूर्ती आहे. चला आपण वर गेल्यानंतर दाखवणारच आहोत.
पाहू शकता इथून आपल्याला एंट्री करायची आहे आणि एंट्री करायच्या अगोदर इथे कासवांची मूर्ती आहे, पितळी कासव आहे. चला आपण आतमध्ये जाऊया.
एंट्री कुठं नाही, इकडं नाही.
पाहू शकता श्री कैकाडी महाराजांचा मठ आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सहस्त्र कोटी नामजप मंदिर सुद्धा म्हणतात. हे पहा, आपण आतमध्ये चाललोच आहोत. भारत माता म्हणजे भारत मातांची मूर्ती आहे. पाहू शकता आपण आतमध्ये आलो आहे. पाहू शकता इथे आदिमाया पार्वती मातेची मूर्ती आहे. चला आपण पुढे जाऊया. इथे श्री हनुमान व त्यांच्या मातोश्री आहेत. हे पहा, बालरूपातली ही श्री मारुतीरायाची मूर्ती आहे आणि त्यांच्या मातोश्री आहेत. पाहू शकता ही अशी तेहतीस कोटी देवांची मंदिरे आहेत. इथे श्री मातोश्री देवकी व पिता वासुदेव यांची बंदीशाळा आहे. इथे श्री अनुसया मातेची भारतीय पर्णकुटी आहे.
मम्मी, फोटो नाही काढत.
इथे शिवरायांच्या मातोश्री जिजामातेंचा भारतीय राजभवन आहे.
अशाच प्रकारे अनेक महापुरुषांचे इथे मंदिर आहेत आणि तेहतीस कोटी देवांचे सुद्धा मंदिर आहेत. श्री कैकाडी महाराजांच्या मठामध्ये आज आपण आलो आहे. पाहू शकता मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ बघण्यासारखा आहे. आणि व्हिडिओ आवडला तर pandharpur saty darshan यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहू शकता इथे श्री अत्री ऋषींची झोपडी आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे श्री कैकाडी महाराजांच्या मठामध्ये. हा कैकाडी महाराजांचा मठ पंढरपूरमध्ये आहे आणि बस स्टँडपासून पंढरपूर बस स्टँडपासून अर्धा किलोमीटर अंतरावर हा श्री कैकाडी महाराजांचा मठ आहे. पाहू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण तेहतीस कोटी देवांचे दर्शन. मित्रांनो, व्हिडिओ कोण नवीन बघत असाल तर आपला pandharpur saty darshan YouTube channel subscribe करायला विसरू नका. हे पाहू शकता इथे तेहतीस कोटी देवांचे मंदिर आहेत आणि महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण जगभरात हा श्री कैकाडी महाराजांचा मठ प्रसिद्ध आहे. पंढरपूरमध्ये श्री विठुरायाच्या दर्शनासाठी आल्यानंतर ह्या मठामध्ये नक्कीच या आणि इथे तेहतीस कोटी देवांची मंदिर आहेत, नक्कीच दर्शनाला या. पाहू शकता हे सर्व देवांचे मंदिर आहेत. आपण हा मठ संपूर्ण फिरणार आहे आणि इथल्या तेहतीस कोटी देवांचं दर्शन आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे.
हे पहा, असं वरच्या साईडला सुद्धा मंदिर आहेत. हे पहा, संपूर्ण असं दर्शन घेण्यासाठी फिरावं लागतं. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, आपण संपूर्ण व्हिडिओ बघा. आपल्याला नक्कीच श्री कैकाडी महाराजांच्या मठाचं दर्शन होईल. तेहतीस कोटी देवांचं दर्शन घेण्यासाठी व श्री कैकाडी महाराजांचा मठ पाहण्यासाठी भाविकांची गर्दी. हे पहा मित्रांनो, व्हिडिओ कोण नवीन बघत असाल तर आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. आपण प्रत्येक ठिकाणी जाऊन पुरातन रहस्यमय व अनेक देवांचे मंदिरं व त्यांचे दर्शन आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत असतो. नक्कीच आपला चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामधील देवांचे दर्शन व पौराणिक व रहस्यमय पाहायला मिळेल. आपण आता छोट्याशा पायऱ्यांवरून वर जाणार आहे.
पंढरपूर आले की आपल्याला पुण्य जावा नाव दादा. भंडारा आलेल्या लोकांना आपली करोल का पाठा एकदाची अन्नदान पहिली गोष्टी असते परमात्म्याची. दररोज आपल्याला पाचशे वाटतं एक मोबाईल नको.
हे पहा, समोर श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि इथे श्री स्वामी रूपानंद महाराजांचं सुद्धा मंदिर आहे. आणि समोर इथे श्री संत गाडगे बाबांचं सुद्धा मंदिर आहे आणि साईबाबांचं सुद्धा मंदिर आहे. पाहू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध श्री कैकाडी महाराजांचा मठ. चला आपण आता खालच्या साईडला पायऱ्या उतरून जाणार आहे. हे पहा, इथे श्री गजानन महाराजांचं मंदिर आहे. चला आता आपण वरती जाऊया. अशा पद्धतीने इथे पायऱ्या आहेत. हा मठ खूप जुना आहे.
सर्वच्या कुटुंबाच्या लोकांना सर्वच्या कुटुंबाच्या लोकांना अन्नदानाची निवड नोंद घ्यायची. सर्वच्या कुटुंबाच्या लोकांना अन्नदानाची पंधरा. सर्वच्या कुटुंबाच्या लोकांना अन्नदानाची पंधरा.
मित्रांनो, आपण आलो आहे आता वरच्या साईडला पाचव्या सहाव्या मजल्यावर.
कुटुंबाच्या लोकांना अन्नदानाची पंधरा. नाव सांगा आपण.
पाहू शकता वरून संपूर्ण श्री कैकाडी महाराजांचा मठ.
पूर्ण पंढरपूर गाव.
हे पहा,
नाव का तुमचं? गणेश इनावे. अन्नदानासाठी पंढरपूर पहिला.
हे पहा मित्रांनो, समोर मगर आहे आणि आपण इथून सुद्धा जाणार आहे. या साईडला आल्यानंतर मगरीच्या तोंडातून खाली उतरावं लागतं. आपण इथून सुद्धा नक्की जाणार आहे. पाहू शकता भक्त भाविक लोक फोटो काढत आहेत.
पहा, खूप मोठी अशी मगर आहे. पहा, इथे फोटोशूट चालू आहे. चला आपण ह्या साईडला पाहूया काय आहे का. हा, इथे श्री नटराजांची मूर्ती आहे. हे पहा, आपण वरून संपूर्ण असा खालचा परिसर पाहणार आहे. पाहू शकता संपूर्ण असा परिसर.
सर्व शाखेचं नाव
हे पहा, इथे आपण आता आलो आहे.
त्या एकावन्न रुपये एक एक रुपये
माशाच्या तोंडातून आपण जाणार आहे. पहा, हे मासा आहे. इथे दोन हरिण सुद्धा आहेत.
तुम्हाला सरला सौभाग्याचे.
या साईडला पाहू शकता श्री कैकाडी महाराजांच्या मठासमोरील परिसर, हॉटेल आणि रिक्षा स्टॉप व अनेक फळ फ्रूट यांचे स्टॉल सुद्धा आहेत. हे पहा. चला आता आपण मगरीच्या तोंडातून आतमध्ये जाणार आहे. हे पहा, मगरीच्या डोक्यावर श्री हनुमान आहेत. चला आपण जिना उतरूया. खूप जुन्या पायऱ्या आहेत या. पाहू शकता आपण खाली आलो आहे. हे पहा, इथे श्री महादेव व पार्वती मातेचं मंदिर आहे व इथे सुद्धा अनेक देवांचे मंदिर आहेत. पाहू शकता श्रीकृष्णांचं सुद्धा मंदिर आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला तरच तेहतीस कोटी देवांचं दर्शन आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच होणार आहे. आणि व्हिडिओ कोण नवीन बघत असाल तर आपला चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाहू शकता मित्रांनो, इथे भक्त पुंडलिक राया आपल्या आई वडिलांची सेवा करत आहे. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. पाहू शकता मागच्या साईडला श्री विठुरायाची मूर्ती आहे. इथे श्री दत्त महाराजांची मूर्ती आहे. पाहू शकता ही आहे उंबराचं झाड आणि उंबराच्या झाडाखाली दत्त महाराज बसलेले आहेत. पाहू शकता समोर महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे आणि महिषासूर मर्दिनी राक्षसाचा वध करत आहे. आणि येथे श्री खंडेरायाची सुद्धा मूर्ती आहे. पाहू शकता. समोर पाहू शकता भक्त भाविकांची पाहण्यासाठी गर्दी. चला आता आपण वरच्या साईडला जाऊयात. पाहू शकता समोर भक्त भाविक लोक हा मठ पाहून थोडंसं थकलेले आहेत, त्यामुळे असे बसलेले आहेत. हे पहा, हा मठ खूप पाहण्यासारखा आहे. पंढरपूरला आल्यानंतर इथे नक्की या. आपण आता गरुडाच्या पोटातून आतमध्ये जाणार आहे. हे पहा, आपण गरुडाच्या पोटातून आतमध्ये आलो आहे. खाली पायऱ्या उतरून तेहतीस कोटी देवांचे मंदिर आहेत व त्यांचे कळस आहेत. चला आपण पुढे बघूया.
आपण आता हत्तीच्या तोंडातून आतमध्ये जाणार आहे. पहा, हा मोठा असा हत्ती आहे आणि आपण हत्तीच्या तोंडातून जाणार आहे. पहा, आपण आतमध्ये आलो आहे. मित्रांनो, आपण आता खाली आलो आहे आणि समोर पाहू शकता हा कमळ आहे. असे पाच कमळ आहेत, ते सुद्धा फिरावं लागते. पण इथे बांधकाम चालू आहे, कलरिंग चालू आहे, त्यामुळे एक साईड अशी बंद केलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, समोर इथे कैकाडी महाराज राहिले आहेत.
शंभर रुपये, वीस रुपये मदत करा. कैकाडी बाबांनी बारा वर्ष उभा राहून तपश्चर्या केली. चोवीस वर्ष त्यामध्ये एकांतवास कडकडीत तपश्चर्या करून याच झोपडीत राहून बाबांनी संपूर्ण मंदिर उभा केलं. ज्या दिवशी मंदिराचं काम पूर्ण झालं त्या बांधकामाला आपल्या नावाच्या दोन विटा लावा. काय पन्नास रुपये, शंभर रुपये, वीस रुपये समाधीच्या बांधकामासाठी मदत करा, देणगी द्या. आपल्या नावाच्या दोन विटा बाबांची देणगी.
समोर पाहू शकता मित्रांनो, ही आहे श्री कैकाडी महाराजांची समाधी.
धन्यवाद, धन्यवाद दादा. या महान सर्वांनी दोन मिनिटं लक्ष देऊन ऐका.
या साईडला सुद्धा देवांच्या मूर्त्या आहेत.
या कैकाडी बाबाचं मंदिर तुम्ही पाहिलं, याच बाबाची राहण्याची गवताची झोपडी आणि मौनव्रत पाळलं आणि पाच वर्ष हिमालयामध्ये एकांतवास कडकडीत तपश्चर्या करून याच गवताच्या झोपडीत राहून बाबांनी संपूर्ण मंदिर उभा केलं.
हे पहा
या मंदिराचं काम ज्या दिवशी पूर्ण झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी बाबांनी समोर समाधी घेतली. याच कैकाडी बाबाच्या समाधीच्या बांधकामाला तुमच्या नावाच्या दोन विटा लावा. काय वीस रुपये द्या, पन्नास रुपये द्या, कोणीही मोकळ्या हाताने जाऊ नका. एका महान संत कैकाडी बाबांच्या समाधीच्या बांधकामाला जाता जाता मदत करा, देणगी द्या. एवढं मोठं मंदिर तुम्ही डोळ्यांनी पाहिलं. या नाव सांगा, या नाव सांगा ताई, या की नाव सांगा. काय नाव तुमचं? हा? यवतमाळ जिल्हा. हा, वीस रुपये धन्यवाद. काय नाव तुमचं? नाव सांगा. तालुका नांदगाव. वीस रुपये धन्यवाद. बांधकामाला काय नाव आहे? वनिता दाते, गाव.
मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तेहतीस कोटी देवांचं दर्शन घेतलेलं आहे. आपण व्हिडिओ आवडल्यास आपला चॅनल सबस्क्राईब करा. नंतर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.